नमस्कार मुंबईवाले, लक्षात ठेवा, रात्री बारा वाजलेत, तारीख आहे पाच आणि गेले दोन दिवस सांगत होतो की चार ते सहा तारखेपर्यंत मुंबईबद्दल खळबळजनक आणि महत्त्वाचे अपडेट येणार आणि आलेले अपडेट सगळे झोपलेले आहेत आणि मी अजून जागा आहे, कारण शब्द मी दिलेला होता आणि अपडेट आपल्या बाजूने आलेला, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रात सगळ्यात पहिला अपडेट देणारा आपला चॅनल आहे, मी स्वतः आहे त्याच्यासाठी. त्यामुळं ज्या गोष्टी मागं सांगत होतो की अकरा बारा तारीख फिक्स आहे, पहिल्या दिवसापासून सांगतोय अकरा आणि बारा जानेवारी फिक्सच आहे. दहा जानेवारीचा विषय आज सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो आणि प्रत्येकाने त्याच्यावरती पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट करून सगळ्या जाहिराती करून सगळं विषय करून टाकलेले होते. दहा तारीख आऊट झालेले आहे आणि अकरा आणि बारा तारखेला पेपर आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या गोष्टी पाठीमागे सांगितलं होत्या, आज सकाळी पण बोललेलो होतो, दोन दिवसापूर्वी सुद्धा बोललेलो होतो, सगळ्या ॲज it is झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. आता वेळ आहे फक्त गुलाल लावायची आणि लक्षात ठेवायचं, जिंकल्या मात्र आम्हाला विसरू नका, कारण तुमच्या यशामध्ये आमचा काहीच वाटा नाही, तरीसुद्धा एक कण तरी असेल असं मला वाटतं, लक्षात ठेवा. त्यामुळं उद्या सकाळची व्हिडिओ खूप महत्त्वाची असणार आहे की मुंबईसाठी लेखी परीक्षेचा विषय कशा पद्धतीने असणार आहे, लेखीसाठी कशा पद्धतीने सूचना आहेत, काय काय घेऊन जायचं, काय काय करायचं, कसं करायचं, हॉल तिकीट कधी येतील, उर्वरित जे पेपर आहेत ते कधी होतील, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन उद्या सकाळीपासून महत्त्वाचे एक चार ते पाच व्हिडिओ असणार आहेत, खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्याचबरोबर लेखीसाठी दोन ते चार मार्क शेवटच्या या काही दिवसांमध्ये कसं वाढवायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो अतिशय महत्त्वाचे उद्या सकाळी अपडेट असणार आहे. आणि परत सांगतोय, सगळी झोपी गेलेले आहेत आणि उद्या सकाळी हाच व्हिडिओ सगळ्यांची झोपा उडवणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. मुंबईची लेखी परीक्षा ही कधी होणार होती, अकरा आणि बारा तारीख अगोदर पण सांगतोय आणि आता पण सांगतोय. आणि आता परिपत्रकसुद्धा आलेलं आहे सी पी मुंबईबद्दल की जे काही लेखी परीक्षा आहे ती अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला होणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. वर्दीसाठी फक्त दोनच पावलं आपण मागे आहोत आणि आता हे सगळं होऊन जाणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा असतील. मी तर सांगतोय उद्या सकाळी व्हिडिओ येतील, सर्वांनी बघायचं आहे, पेपर कसा असणार हे पण सांगणार आहे. सो पटापट जाऊन चॅनल सबस्क्राईब पण करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. सर्व विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय. उद्या सकाळी बरोबर साडेसात वाजल्यापासून महत्त्वाचे चार ते पाच व्हिडिओ असतात, जे अतिशय महत्त्वाचे असतील शेवटच्या एक सहा दिवसांसाठी. समजलं? चार ते सहा तारीख सर्वांना आठवत असेल, टेलिग्रामला मेसेज पण टाकलेला होता की सगळ्या गोष्टींचा शेवट होणार आहे, सगळ्या गोष्टींचा शेवट होणार आहे आणि तो शेवट झालेला आहे, तो शेवट झालेला आहे. आज संध्याकाळी अपडेट आलेले आहे पाच तारखेला मिड रात्री, लक्षात ठेवायचं. सो आपला चॅनल खूप महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा लक्षात ठेवायचा आणि ह्याच्या मागं खूप मोठा हार्डवर्क आहे. समजलं काय म्हणतोय? दिसत नसेल, बोलत नसेल तरी सुद्धा आहे, लक्षात ठेवायचं.
त्यामुळे आता फक्त शेवटचे फक्त सहा दिवस राहिलेत. काय करायचं, कसं करायचं, उद्या सकाळपासून प्लॅन सांगतो. आणि वर्दीसाठी लवकरात सर्वांनी एकत्र या, अभ्यास करा आणि आपलं ड्रीम कंप्लीट करा. सोबत मास्टर विशाल सर आहेत. ओके, सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. उद्या सकाळी मी लवकर भेटतो तुमच्यासाठी. उद्या पूर्ण दिवस दुपारपर्यंत सुट्टी काढली आमच्या सर्व मुलांसाठी. त्या मुंबईच्या ऑनलाईन ऑफलाईन बॅच आणि विद्यार्थी जे काय आहेत सबस्क्राईब केलेले त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची जे काय मार्गदर्शन असेल ते उद्या सकाळी मी करणार आहे. पटकन जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल आहे या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन तुम्ही लिंक जी आहे ते जॉईन करा. ते परिपत्रक आले लेखी फिक्स झालेलं ते सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेलं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.